चल जेवायला.
बनवते आता.
एवढं उशीर? आज मी जेवणार आहे, मग द्यायला काय होतं?
मला असं स्वप्न पडलंय का तुम्ही आज 7:15ला जेवणार आहात आणि कधीच नाही जेवत तुम्ही 7:15ला, आणि आज त्यांना 7:15ला जेवायचंय. हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. आणि आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आज आहे इकडे गुरुवार आणि गुरुवारी इकडे पाण्याच्या बॉटल्स दिल्या जातात. इकडे गुरुवारी पाणी येतं. तर मग त्या बॉटल्स मला रिकाम्या करून द्यायच्या होत्या आणि तर शरूने सकाळी सकाळी गोंधळ घातला होता. त्या बॉटल्समध्ये पाईप घालून ठेवल्या होत्या काल रात्रीच, ते मला माहिती नाही. त्या रिकाम्या करून सकाळी सकाळी ठेवाव्या लागतात. आणि नेहमीचं त्याचं असतं की जेव्हा पण आम्ही त्याच्यामध्ये पाईप घालतो तर तो काही करून त्या पाईप त्याच्यामध्ये पाडतो आणि त्या काढताना खूप नाकीनऊ येतात बरं का. आणि अशा काही वस्तू त्याच्यामध्ये पडलेल्या असतात, काही पडलेलं असतं, तुम्ही इमॅजिनही नाही करू शकत, काही पडलेलं असतं त्याच्यामध्ये. आणि ते सगळं चेक करून मला द्यावं लागतात. एक वेळ तर त्यांना त्याच्यामध्ये बटाटा पण टाकला होता आणि चमचे, बटाटा असं सगळं काही त्याच्यामध्ये पडलेलं असतं. तर आता मी त्या बॉटल्स तर बाहेर ठेवलेल्या आहेत. एक बॉटल मला ती 1 रियालला बसते, म्हणजे आम्हाला आठवड्याला 2 रियाल मिनिमम द्यावे लागतात पाणी तेवढं, तर आम्हाला पाणी पुरतं. आणि जर कधी कधी एक्स्ट्रा पण लागतं, म्हणजे 5 लिटर वगैरे एक्स्ट्रा आम्हाला कॅन आणावा लागतो, तर ते एक्स्ट्रा. अशा पद्धतीने इकडे पाण्याचा एवढा खर्च येतो. आणि नंतर आता त्याला बॉटल तर रिकाम्या करून दिल्या, पण शरूला बाहेरच खेळायचं होतं, मग त्याला थोडंसं बाहेरच ठेवलं. मग तेवढ्या वेळानं तो घरात आला आणि मग मी जसं इकडं साफसफाई करते तसंच तो मला पण साफसफाईला मदत करतोय. तर आता आज सकाळी सकाळी त्याला समजतं बरं का, आता थोडं थोडं कळायला लागलंय की बाबा कोणती कामं असतात तर त्याच्यामध्ये आपण लुडबुड नाही करायची. आणि त्याचे पेशन्स त्याचे पण खूप वाढलेत, मी ऑब्झर्व करते, पेशन्स त्याचे पण खूप वाढलेत. आधी आधी काय व्हायचं माहिती आहे का, की मी सकाळी उठले ना की उठल्या उठल्या त्याला काहीतरी खायला लागायचं आणि जेवण्यासाठी तो म्हणजे काय माहिती खूप इरिटेट करायचा, सकाळी सकाळी खूप चिडचिड करायचा. पण आता तसं नाही करत, पण तरी पण मी माझं थोडंसं सफाईचं तरी काम उरकून घेते आणि मग त्याला खायला भरवते. आणि इकडे मी त्याला आधी सकाळी सकाळी मी जसं की चॉकी देते, गुळ म्हणून मी चॉकी देते त्याला, आणि चॉकी आणि पाणी मी त्याला दिलं होतं. आणि त्याला म्हटलं आता थोडासा शिरा बनवावा. मी तुम्हाला इथं जे टोप दाखवते ते टोप इकडं जेव्हा मी आले होते त्यावेळेस मी त्याच्यामध्ये चहा ठेवला होता आणि तो चहा पूर्ण करपला आणि ते टोप तसं झालेलं आहे. आणि खरं सांगू का तर मी जिकडे जाईल तिकडं माझ्याकडून एक तरी टोप असं झालेलंच आहे. जेव्हा मी माझ्या गावी होते तेव्हा पण असंच एक टोप झालेलं होतं, चांगलं होतं ते. आणि मुंबईला असताना पण असंच झालं होतं आणि पुण्याला असतानाही एकदा असंच झालं होतं. त्यामुळं प्रत्येक वेळेस माझ्याकडे म्हणजे आपण काहीतरी कामात लागून जातो, असं काहीतरी चहा ठेवायचा आणि दुसरं काहीतरी काम करायच्या नादामध्ये ते विसरून जातं की चहा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते टोप एवढं करपून गेले, पण ते आता निघत नाही आहे.
थोडं थोडं मी ट्राय करते काढण्याचा, बघूया काय त्याला हॅक सापडलं तर मग त्यांनी करेन असा विचार करते. तर चला मग इकडे त्याला शिरा बनवते गरम गरम खायला. आणि माझ्या नाश्त्यासाठी असं विशेष काही बनवलं नव्हतं आज. विचार करते की दूध आणि ओट्सच घेईन, बघूयात काय वाटेल ते, मग खायचा काय मूड असेल त्यानुसार ठरवेन. आणि मग इकडे त्याला आधी शिरा बनवायला ठेवला आहे, त्याच्याबरोबर म्हटलं तर शिरा थोडासा वाफलतोय तोपर्यंत आपण काहीशी कामं करून घ्यावीत. म्हणजे डब्यामध्ये संपलेलं सामान वगैरे आपण कसं रिकाम्या वेळेत भरायचं म्हटलं तरी त्याची होत नाही ते प्रत्येक वेळेस सगळं काही, कारण जेव्हा तो झोपलेला असतो तेव्हाच माझे एडिटिंग पण मला करायचं असतं. त्याच्यामुळे मी थोडासा टाईम मॅनेज करून जेव्हा मी काम चालूच असेल त्याच कामामध्ये ते काम करण्याचा प्रयत्न करते. आणि त्या पद्धतीनं ते आता म्हटलं जेवढे जेवढे सामान आहे तेवढे भरून घेते. खरं तर माझं तसं खूपसं सामान अजून भरायचं बाकी आहे बरं का, पण मी जास्त सामान इकडे भरतच नाही. कारण काय होतं ना, एक 2-3 महिने राहिल्यानंतर आमचं सुट्टीला जायचं प्लॅनिंग होतं. ॲक्च्युली तुम्हाला एक न्यूज सांगायची होती, ती म्हणजे आम्ही सुट्टीला भारतामध्ये येणार आहोत लवकरच. तर कधी येणार आहोत, काय येणार आहोत त्याची अपडेट मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की देणार आहे. आणि कशासाठी येणार आहोत ते पण रिझन तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की कळेल. तर चला आता माझा इकडे शिरा झालेला आहे रेडी. तर आता मग मी बनवलंय सगळं. तर आता थोडंसं वाफलवते आणि इथलं थोडंसं सामान जे दिसतंय ते उरकून आपलं त्याला भरवायला घेतलंय मी शिरा. आणि आमचं शिरा खायचं म्हणजे आम्ही सकाळी सकाळी रिमोट हातात देतो आणि मोटू पतलू आम्हाला बघायचं असतं. मग त्याने सकाळी सकाळी आला की मला पहिला रिमोट हातात देतो, TV चालू कर आणि मग TV बघत बघत आपण खाऊया असं असतं. पण मी त्याला ओके बोलते, कारण काय माहिती आहे, ॲटलिस्ट तो मोबाईलसाठी खूप जास्त हट्ट नाही करत. करतो मोबाईलला पण हट्ट, कारण काय होतं आपल्या हातामध्ये जेव्हा मोबाईल असतो तेव्हा मुलांनाही तो लागतोच. आणि मला ह्या एडिटिंगच्या कामासाठी माझ्या हातामध्ये मोबाईल दिसतो त्याला, त्याच्यामुळे तो मागतो, पण आम्ही त्याला काहीच लावून देत नाही त्याच्यावर, असंच देतो मोबाईल फक्त. आणि त्याला नाही तर तहान लागलेली आणि मी त्याला विचारलंच नाही पाणी हवंय का, त्यांनी स्वतः ते आता माझी पाण्याची बॉटल संपली होती लवकर, त्याच्यामुळे आम्ही हे 5 लिटरचं कॅन असं आणलेलं आहे बघा ह्या वीकमध्ये. आणि तो ते घेऊन आला खाली. जर त्याला पाण्याची बॉटल भरलेली भेटली तर पाण्याची बॉटल तर घेऊन येतो, नाहीतर ग्लास घेऊन येतो. आता त्याला हे कॅन दिसलेलं म्हणून ते कॅन घेऊन आला इकडं माझ्याकडं की मला पाणी दे करून. अजून त्याला बोलता येत नाहीये जास्त जास्त असे शब्द बोलत नाही, पण तो खूप लहान असल्यापासून अगदी 7 ते 8 महिन्याचा होता ना तेव्हापासून तो एक शब्द अगदी परफेक्टली प्रोनाऊन्स करतो. तो म्हणजे एकच शब्द आहे, तो म्हणजे बाबा. आताच पाणी लावलंय, एवढंसं संपलेलं आहे पाणी, ते पण वरतीच ह्यानेच काढलंय. आणि ह्याला मोठी पाईप होती ना, ते बघा खाली पडली आहे पाण्यात, त्याने पाडली आहे. आणि आता हे पाणी काढताच येत नाही, जोपर्यंत जेवढी ही पाईप बुडेल ना तेवढंच फक्त पाणी काढता येणार.
बाकीचं पाणी काढताच येणार नाही. तिथून अर्ध्यापर्यंत इथंपर्यंत गेलं ना की ओतून घ्यावं लागणार सगळं पाणी. असा करामत करतोय आणि लगेच बाबा आला की खायला चालूच करतो. बाबा किचनमध्ये बसून का खातोय मग? मुद्दाम तुला द्यायचं नाहीये म्हणून. पण तू चांगला जेव करतो रे. हा, दोघ जण माझ्यापासून लपून खाताय का? काय काय? तर आता हे घरी आले, पण त्यांचं थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे ते बाहेर जायला निघालेत. काय झालं ना, त्यांचा मोबाईल म्हणजे मोबाईल चांगला आहे पण त्याला चार्जिंग होत नाहीये. तर त्याचा मोबाईलचा प्रॉब्लेम आहे की चार्जिंग वायरचा त्या केबलचा प्रॉब्लेम आहे, ते त्यांनी चेक करणार आहेत. म्हटले चल आता मी जाणारच आहे बाहेर, तर शरूलाही घेऊन जातो. म्हटलं बरं झालं, थोडासा मलाही आराम भेटेल. हे बघ, हे बघ, बाबा गेले, जा लवकर. <laughs> जसं की तुम्हाला माहिती आहे की आम्ही चहा प्यायचा बंद केलेला आहे, म्हणजे अगदी पूर्ण बंद नाही, कधीतरी अगदीच आठवण आली तर एखाद्या वेळेस घेतो, ते पण ब्लॅक टी घेतो. पण मला ना दूधच्या बॉटल बाहेर काढून ठेवायचं फ्रीजरमधून लक्षात नाही आहे. मग मी आता ते थोडंसं कोमट पाण्यामध्ये ठेवलेले जेणेकरून ते मेल्ट होईल. आणि हे मी तुम्हाला दाखवायचं होतं मला की रोज संध्याकाळी ना मी असं उंबऱ्यावर एक लवंग आणि कापूर घालते, तर त्याचं काय मी का मी करते असं तुम्हाला मी नंतरच्या एखाद्या ब्लॉगमध्ये सांगेन, ते खूप चांगलं असतं. तर आता हे दोघं जण बाहेर गेलेत, मी देवाबत्ती वगैरे माझी करून झालेली आहे, पण मला थोडंसं ना भूक लागलेली, कारण काय ना यांची वाट बघत बघत मी काहीच खाल्लं नव्हतं.
झाला का दुरुस्त?
आणि म्हटलं मी इथं जरा खाकरा खायला घेतला.
हो.
त्याने केबल चेंज केली का फक्त?
हम्म?
केबल चेंज केली की स्लॉटमध्ये प्रॉब्लेम होता?
केबल चेंज केली.
स्लॉट बरोबर आहे. तिथं
हा, मी आता मोबाईलला क्लिअर करून आणलाय, चांगलं कार्ड वार्ड सगळं घालून आणलंय. आता तू विनाकारण, हो, विनाकारण तू टाटा बाय बाय करू नको.
ट्राय करून बघितलं का तिथं सगळं? शरू बाळा नको रे, तू सारखं ते उपसतो का नाही हे करतो ना तो, त्याच्यामुळे होत असेल कदाचित बरं का. सगळ्या मोबाईलच्या वायर त्याच्यासमोर लावायचंच ना चार्जिंग, असं करायचं.
चार्जिंग नाही मोबाईल माझा, म्हणून बंद केलं.
हा असं करा की आता तुम्ही तिकडे बाहेर बसणार, चार्जिंग लावलंय ना तर बाहेर चला, म्हणजे तो येईल, नाहीतर मग तिथंच बसणार तो पण.
चल चल चल. अरे कुत्रे, चल तू.
चल ये बाहेर यायचं, चला चला चला, ए चला आम्ही चाललो बर का, चाललोय, ये इकडं शरू. भाजीचा डब्बा वगैरे कसा घेऊन बसलाय, असं आहे. <laughs> इकडं हे टाकलंय आणि इकडं बघा असं टाकलेलं आहे, दिसतंय तुम्हाला इकडं? हा इथे भाजीचा डब्बा आणि हे सगळं असं टाकलेलं आहे. तर असा पसारा नेहमीच आमच्याकडे राहतोच, हो ना.
<laughs> बनवते आता.
संजीवनी. एवढं उशीर? आज मी जेवणार आहे, मग द्यायला काय होतं?
मला असं स्वप्न पडलंय का तुम्ही आज 7:15ला जेवणार आहात आणि कधीच नाही जेवत तुम्ही 7:15ला, आणि आज त्यांना 7:15ला जेवायचंय. तर ठीक आहे, मी पटकन बनवते तरी पण. चला, तर प्रॉब्लेम असा झालाय की मला खिचडी बनवायची आहे, म्हणजे मी हे बनवणार आहे, मसाले भात टाईप बनवायचा आहे. आणि मी कालच आमचं ठरलेलं मसाले भात बनवायचा म्हणून, आणि प्रॉब्लेम असा झालाय, तर प्रॉब्लेम असा झालेला आहे की मसाले भात तर बनवायचे सगळं सामान आहे माझ्याकडे, तुम्ही बघू शकता सामान सगळं आहे, पण ओ
होय का? माऊस सापडला का तुझा?
नाही ना,
मग शोध आता.
आता लगे लागणार आहे.
हा.
बरं ठीक आहे, बघते. तर मसाले भात बनवायचं सामान सगळं रेडी आहे, पण दुपारी काय झालेलं, कुकर लावताना ना ह्याचा वॉल गेलाय, त्यामुळं कुकरमध्ये लावू शकत नाही. आता विचार करते टोपामध्ये लावायचं. मी कधीच टोपामध्ये मसाले भात वगैरे असं काहीच नाही केलंय, पहिल्यांदाच करणार आहे. बघूयात कसं होतं काय होतं आता माहिती नाही. आणि आणखी एक तुम्हाला दाखवायचं होतं ते म्हणजे काल आम्ही एक तांदूळ घेतलाय लोटस म्हणून, एवढा छान भात होतो ना त्याचा. आणि ह्याच्या अगोदर आम्ही तो घेतला नाही कधी सुद्धा, लोटस पहिल्यांदा घेतलाय. आणि आम्हाला जसं चिकट भात पाहिजे होता, मऊ लागतो ना चिकट भात, असं मोकळा मोकळा भात खाऊ वाटत नाही, तर तो तसाच भात आहे आणि तो खूप छान लागतो. आता जेव्हा मसाले भात होईल, जर चांगला झाला आणि कसा पण होईल, तो तुमच्याबरोबर मी शेअर करेन. आता म्हटलं जरा भात बनवायला घ्यावा, कारण यांना भूक लागली होती, तर पटापट भात बनवायला घ्यावा. पण यांचं थोडंसं काम होतं लॅपटॉपवर, पण शरून यांना काल त्यांचा माऊस घेतला होता आणि तो कुठे ठेवलाय काय सापडतच नाहीये. अगदी आम्ही पूर्ण घर छान मारलं, पूर्ण सोफ्याखाली, त्याच्या बॉक्समध्ये, ड्रॉवर, सगळं. अगदी आम्ही फ्रीजही चेक केला, माझं सामान जे किचनचं सामान असतं सगळं चेक केलं, कचऱ्यामध्ये चेक केलं, बाथरूममध्ये चेक केलं, बाबाने कुठे ठेवलाय समजतच नाहीये. खूप सगळं सामान चेक केलं आणि त्याला सांगता येत नाहीये, त्यामुळे आमची एवढी तारांबळ उडाली ना की कुठं ठेवलं. आणि त्यांचं अर्जंट काम होतं, त्यामुळे तर एवढी गडबड झाली माझी, सगळी कामं बाजूला ठेवून मी पहिला ते शोधायला लागले आणि त्याच्यातही शरीरची लुडबुड चालूच आहे बघ. हा, तू त्याच्यात भरून ठेव खेळणी, स्वतःची खेळणी काढलेली चालत नाही.
माझ्या इकडं फोडणी चालू आहे, पण शरू इथे काय करतोय बघा, भांड्यांच्या सोबत खेळणं चालू आहे त्याचं. शरू वरती बघ. यांना तो आतमध्ये सतत त्रास देत होता, म्हणून मी विचार केला की त्याला मी इथंच बसवेन, काहीतरी खेळायला देईल. त्यानं घेतली भांड्याची जाळी खेळायला. म्हटलं ठीक आहे, बसतोय शांत तर त्याला खेळून द्यावं. पण त्याने भांड्याच्या आवाजाने माझं अगदी डोकं उठवून टाकलंय आणि मला काम करण्याचं पण सुचत नाहीये त्याच्यामुळं, असं अवघड काम झालंय. पण चला आता मी इथे फोडणी तर टाकलेली आहे भाताची, पण बघूयात. मी आता ही कढई घेतली आहे त्याच्यासाठी भात करण्यासाठी, कारण काय या कढईमध्ये खाली लागणार वगैरे नाही भात, कारण वरून वगैरे पाणी टाकायला लागतं ना, मग ते दुसरं काही भांडं असेल तर ते खाली लागू शकतं. बघा तो इतका कर्कश आवाज करतोय ना, अक्षरशः कान अगदी उठायला लागलेले, तेवढे कान वाजतायत माझे. पण त्याला जर ते थांबवलं ना, तो सरळ थेट निघून जाईल बाबांकडे आणि बाबांच्या खोलीमध्ये आणि त्यांना त्रास देत बसेल. त्याच्यापेक्षा आपण सहन केलेलं बरं. जाऊ द्या, ठीक आहे. तर आता भात करण्याकडे लक्ष देते. मी ना इथं मूग भिजवले होते. खरं तर मला मटकी घालायची होती, पण ना ऐन वेळेस मटकी भिजली नसती, पण म्हणून मी अर्धा पाऊण तास ना फक्त मूग भिजवले आणि त्याच्यामध्ये घातलेले आहेत. आणि मसूर डाळ, मूग डाळ पण घातलेली आहे. अशा सगळ्या डाळी मिक्स करून घालायच्या आहेत. तर उडदाची डाळ पण थोडीशी घालायची बरं का, खूप छान लागते. आणि सगळ्या मिक्स डाळी असतात ना, त्याच्यामुळे एक पौष्टिक तर होतच हे नक्की. त्याच्यामुळे सगळ्या डाळी पण होतात आणि भाजीपाला वगैरे आपल्याकडे पालक जर असेल तर उत्तम लागते खिचडी, मला खूप आवडते. खरं खिचडी नाही बनवते मी, मसाले भात टाईप बनवते, पण त्याच्यामध्ये पण पालक खूप छान लागतो. मी अगोदर ह्याच्या आधी बनवायचे. जे पण काय आपल्याकडे व्हेजिटेबल्स असतील, समजा फ्लॉवर आहे किंवा कोबी सुद्धा खूप छान लागतो असल्या मसाले भातामध्ये. मी असं काही काही वेगवेगळ्या व्हरायटी ज्या पण माझ्याकडे असतील ना, वांग वगैरे जे पण काही असेल ना अवेलेबल, ते मी घालून वेगवेगळ्या प्रकारचे असे भात बनवत असते. आठवड्यातून एकदा दोनदा तर हा पराक्रम माझा उपक्रम घरी म्हणू शकतो आपण, हा चालूच असतो नेहमी. तर आता इकडे म्हटलं तर भात तर शिजायला ठेवलेला आहे, तो कसा होतोय तोपर्यंत आपली थोडी थोडीशी कामं राहिली ती उरकून घ्यावी. वरती मी माझा भात करते तोपर्यंत त्याने तिथलं खाकराचं पॅकेट कधी ओढलं आणि कधी खाली सगळा कचरा करून ठेवला मला समजलं सुद्धा नाही. त्यानं सगळं सांडला खाकरा आणि स्वतः खात बसलेला, ते पण माझ्या लक्षात नव्हतं ते करण्याच्या नादात. तर बघा हे असं असतं, अगदी तुमच्या समोरच घडलंय. एक काम आपण उरकायला जातो तेव्हा दुसरं काम हे वाढून ठेवलेलंच असतं, असं नेहमी होतं. तर चला असू द्यात, आपला आता हे आपण एक्सेप्टच केलेलं आहे तर ते करावंच तर लागणारच आहे.
तर चला आता बघूया जरा भाताची अवस्था कशी आहे. अरे वा, भात तर खूप छान दिसतोय बरं का, दिसतोय तर खूप छान. आणि बघूयात होतोय कसा आता. आणि मस्त शिजत आलेला आहे, बऱ्यापैकी शिजलेला आहे तो, म्हणजे 90% तर शिजलेला आहे असं म्हणू शकतो. आणि मी काय केलेलं माहिती आहे का, सगळंच ना थोडा वेळ भिजत ठेवलं होतं पाण्यामध्ये. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, पटकन भात होतो, जरा जास्त वेळ लागत नाही. अगदीच आपण नुकतंच धुवून लगेच जर वापरलं ना तर वेळ लागतो थोडं. आणि बघा इथं त्याला ना लागलं थोडंसं, तो पडला खाली, त्याच्यामुळे त्याची परत रडारड चालू झाली. मग रडारड जर करत असेल ना, त्याला जे हवं त्या गोष्टी द्याव्या लागतात. म्हटलं तो रडत बसण्यापेक्षा त्याला थोडंसं खायला घालावं, म्हणून त्याला तोच भात मी खायला दिला आणि त्यांनी पण व्यवस्थित खाल्ला. आणि आता मी इकडं आमच्यासाठी नेहमीसारखं चमचमीत काढते, पण आज शरू झोपलेला नाहीये बरं का, शरू जागाच आहे. पण आता ना आम्हाला एक युक्ती सुचलेली आहे, जी आम्ही त्याच्या समोरच असून पण त्याला दिसणार नाही आम्ही खातोय असं, अशा पद्धतीने अगदी लपवून लपवून खातो. पण आम्ही आमची हौस तेवढी भागवतो बरं का, कारण काय होतं ना, असं काही असलं की आपल्याला खावंसं वाटतं. तर आता मस्तपैकी बघा गरम गरम भात झालेला आहे. तर मला आता राहवत नाहीये आणि आम्हाला पण खूप जोराची भूक लागलेली आहे. तर पटकन आता ताटामध्ये गरम गरम भात घेते आणि त्याच्याबरोबर असं फ्राईड काहीतरी असलं ना की मस्त मस्त मजा येते बाबा खायला. तर चला आता पटकन जेवायला बसतो आणि vlog कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. या जेवायला, बाय बाय.